साबरकांड किंवा संस्कृतमध्ये सेहुंड असं म्हणतात. कोणत्याही डोंगर रांगा, टेकड्या, पर्वत या ठिकाणी सहजपणे आढळणारी व लक्ष वेधून घेणारी एक बहुऔषधी काटेरी वनस्पती. कुठल्याही नियोजित लागवडीशिवाय जिथे कांड पडेल तिथे उगवणारी ही वनस्पती. खरं तर कोणतंही जंगली झाड काही ना काही उपयोग त्या झाडाचे असतातच. आपल्या जुन्या पिढीतील आजी आजोबांना विचारलं तर ते निश्चित सांगतील ह्या झाडाचे उपयोग. जनावरे किंवा माणसाचे हाड दुखत असेल किंवा मोडले असेल तर या झाडातून दुधासारखा निघणारा चीक किंवा द्रव जर दुखऱ्या जागेवर बांधला तर निश्चितच चांगला गुण येतो. तसेच या झाडाचे आणखीही काही उपयोग आहेत, ते समजून घेऊया. या वनस्पतीचे संवर्धन करूया, पर्यावरण वाचूया. बहुउपयोगी संजीवनी साबरकांड.